नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम जारी झालेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र शासनाने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी सोशल मीडियाचा वापराबाबत कठोर दिशानिर्देशन जारी केलेले आहे. सरकारी धोरणावर टीका किंवा नकारात्मक टिप्पण्या करणे आता महागात पडणार आहे. नियम उल्लंघन केल्यास कडक कारवाई होईल. सध्या फेसबुक, एक्स, ट्विटर, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप हे सोशल मीडिया ॲप आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेला आहे. पण महाराष्ट्र शासनाच्या कर्मचाऱ्यांनो, जरा थांबा, कारण आता या माध्यमावर काहीही पोस्ट करण्यापूर्वी तुम्हाला दहा वेळा विचार करावा लागणार आहे. सामान्य प्रशासक विभाग जी ए डी नुकतीच सोशल मीडियावर वापरण्यासंबंधात अतिशय कठोर आणि महत्त्वाचे दिशानिर्देश जारी केलेले आहे. यामुळे यापुढे कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला सरकारवर टीका करणे किंवा धोरणाबद्दल नकारात्मक टिप्पणी करणे महागात पडणार आहे. आज सोशल मीडिया हे प्रभावी माध्यम झाले तरी त्याचा गैरवापरही तितक्याच वेगाने सुरू आहे. गोपनीय माहिती लीक होणे, चुकीची माहिती पसरवणे आणि राजकीय टिप्पण्या पोस्ट करणे यासारख्या गोष्टी सर्रास घडताना दिसत आहे. आता याबद्दल शासनाने एक महत्त्वपूर्ण आदेश काढलेला आहे. जर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यांनी या नवीन नियमाचे उल्लंघन केले, म्हणजे सरकारी धोरणे, कोणतेही सरकारी घटना किंवा व्यक्तीबद्दल सोशल मीडियावर नकारात्मक टिप्पणी केली तर त्यावर त्वरित कारवाई केली जाईल. ही कारवाई महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार करण्यात येईल. विशेष म्हणजे हे नियम फक्त नियमित कर्मचाऱ्यांसाठी नाही, तर प्रतिनियुक्तीवर असलेले कंत्राटी कर्मचारी, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कर्मचारी, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमधील आणि सरकारशी संलग्न संस्थांमधील कर्मचाऱ्यांनाही लागू असतील. त्यामुळे आता कोणालाही मी कंत्राटी कर्मचारी आहे असं म्हणता येणार नाही. सर्व सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या वैयक्तिक आणि अधिकृत वापरासाठी स्वतंत्र सोशल मीडिया खाते ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे यापुढे तुमचे वैयक्तिक आणि अधिकृत सोशल मीडिया अकाउंट हे वेगळे ठेवावे लागणार आहे. सरकारने प्रतिबंध घातलेल्या कोणत्याही वेबसाईट किंवा ॲपचा वापर करणे पूर्णपणे निषिद्ध आहे. त्यामुळे ते ॲप तुम्हाला फोनमध्ये ठेवता येणार नाही. सरकारी योजनेची माहिती फक्त अधिकृत कर्मचाऱ्यांकडून शेअर करता येणार आहे. यासाठीही पूर्ण परवानगीची आवश्यकता असेल. त्यामुळे आता कोणत्याही कर्मचाऱ्याला काहीही वाटले म्हणून शेअर केले असं करता येणार नाही. तुम्हाला योजनेच्या यशावर आधारित पोस्ट करता येतील.
पण त्यासाठी स्वतःची प्रसिद्धी, सेल्फ प्रमोशन अजिबात करता येणार नाही. तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, इन्फ्लुएन्सर नाही. तुमच्या प्रोफाईल फोटो वगळता कोणत्याही सोशल मीडिया पोस्टमध्ये सरकारी लोगो, नाव, पत्ता, वाहन किंवा इमारत यासारख्या कोणत्याही सरकारी मालमत्तेचा वापर करता येणार नाही. सरकारी स्टेटसचा गैरवापर टाळा. द्वेषपूर्ण, बदनामीकारक, आक्षेपार्ह किंवा भेदभावपूर्ण कोणतीही सामग्री सोशल करण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे सभ्यतेच्या मर्यादा ओलांडू नका. कोणत्याही सरकारी दस्तावेज किंवा गोपनीय माहितीला पूर्वपरवानगीशिवाय अपलोड किंवा शेअर करू नका. गोपनीयतेला सर्वोच्च प्राधान्य द्या. जर तुमची बदली झाली तर तुमचे अधिकृत सोशल मीडिया खाते तुमच्या पुढील व्यक्तीला रीतसर सोपवणे बंधनकारक असेल.